शहापूर-कोरंबी-कारधा बायपास ओव्हरब्रिज आणि रस्त्याच्या कामाची माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी पाहणी केली. भंडारा येथील शहापूर-कोरंबी-कारधा बायपास ओव्हरब्रिज आणि रस्त्याच्या कामाची भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान पाहणी केली. प्रगतीपथावर असलेले काम तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिले. स्वामी समर्थ बांधकाम कंपनीचे MD Mane यांनी माहिती देताना सांगितले की, मार्चच्या अखेरीस रस्त्याचे वन लेन वाहतुकीसाठी सुरू होईल. भंडारा जिल्ह्यातील नागरिकांना या बायपासचा मोठा फायदा होणार असून काम वेगाने पूर्ण होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक निर्देशही यावेळी देण्यात आले आहेत. या पाहणी दरम्यान सुधीर पवार, project director, Bhandara bypass, N. K. Rawat, project vice president, Sachin Kumbhalkar, शहराध्यक्ष भाजप भंडारा, रुबी चड्ढा, आसू गोंडाने, बबलू आतिलकर, मिलिंद मदनकर, कुसुम पुडके, प्रशांत निंबोडकर, आकाश फाले, हेमंत राकडे, चंद्रशेखर दुर्गकर तसेच रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.